नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the civilian या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये परत एकदा ही भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये प्रोडक्ट सेल्स मॅनेजर या पदासाठी इथे भरती करून घेतली आहे. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला व्हिडिओ पूर्ण होणार आहे. तर व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर चला, व्हिडिओला सुरू करू. तर विद्यार्थी मित्रांनो, मॅनेजर रिटेल प्रोडक्ट्स या पदासाठी इथे भरती निघालेली. या भरती संदर्भात आपण या पोस्टची सर्व माहिती, वॅकन्सीबद्दल, ग्रेड काय असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, तुमची पोस्टिंग कुठे असणार आहे, सिलेक्शन प्रोसिजर काय असणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेग्युलरमध्ये SC विद्यार्थ्यासाठी एक आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यासाठी दोन, एकूण तीन टोटल पोस्ट ते रेग्युलरमध्ये भरून घेतल्या जात आहेत. बॅकलॉगमध्ये एकूण OBC विद्यार्थ्यांसाठी एक पोस्ट आहे आणि टोटल एकच पोस्ट इथे भरून घेतली जात आहे. आणि टोटल अशा प्रकारे एकूण चार पोस्ट इथे भरून घेतल्या जात आहेत आणि त्याच्यामध्ये PWBD विद्यार्थ्यांसाठी एक पोस्ट इथे शिल्लक आहे. आणि तुम्हाला ते मिनिमम एज क्रायटेरिया 28 वर्ष आणि मॅक्झिमम 40 वर्षापर्यंत तुम्ही ते फॉर्म भरू शकता. आणि तुमचं प्लेस ऑफ पोस्टिंग, म्हणजे तुमची पोस्टिंग कुठे होणार आहे, तर मुंबई या ठिकाणी तुमची पोस्टिंग केली जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर काय असणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट लिस्टिंग आणि तुमचं इंटरव्ह्यू अशा प्रकारची तुमची ते सिलेक्शन प्रोसिजर असणार आहे. त्यानंतर आहे तुम्हाला बेसिक क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे तुम्हाला इथे MBA लागणार आहे, Post Graduate Diploma in Management, त्यानंतर Post Graduate Program in Management, अशा प्रकारचं तुम्हाला इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे. त्यानंतर आहे एक्सपिरियन्स. मिनिमम तुम्हाला 5 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. तर त्याच्यामध्ये experience as a executive, supervisory, managerial role in schedule commercial banks अशा प्रकारचं तुम्हाला इथे एक्सपिरियन्स लागणार आहे. त्यानंतर आहे ग्रेड कुठल्या पेमेंटचं भेटणार आहे. तुम्हाला ग्रेड 3चं हे पेमेंट भेटणार आहे. 85,920 पासून तुम्हाला 1,05,280 पर्यंत तुम्हाला इथे बेसिक पेमेंट भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये ऑफिशियली DA, HRA, CCA ते सर्व इथे तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर आहे सिलेक्शन प्रोसिजर काय असणार? विद्यार्थी मित्रांनो, फक्त इथे इंटरव्ह्यू आणि मेरिट लिस्टनुसार तुमचं इथे सिलेक्शन केलं जाणार आहे. त्यानंतर अप्लाय कसं करायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू शकता, अप्लिकेशन फीस लागणार आहे तुम्हाला इथे नॉन रिफंडेबल असणार आहे आणि ओपन विद्यार्थ्यांसाठी ₹720 असणार आहे आणि SC, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा PWBD विद्यार्थ्यांसाठी इथे कुठल्याही प्रकारची फीस नसणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अप्लाय करत तुम्हाला कोणते कोणते लागणार आहे? तर तुम्हाला रिसेंट फोटोग्राफ लागणार आहे, सिग्नेचर लागणार आहे, ब्रीफ रिझ्यूम तुम्हाला इथे लागणार आहे, ID proof लागणार आहे, डेट ऑफ बर्थ प्रूफ लागणार आहे, PWBD certification असाल तर लागणार आहे, एज्युकेशन सर्टिफिकेट्स तुम्हाला सगळे लागणार आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार आहे, फॉर्म 16 लागणार आहे आणि त्यासोबतच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पण इथे लागणार आहे. डॉक्युमेंटची साईज वगैरे काय असली पाहिजे? तर all document must be in PDF असले पाहिजे.
Page size of the document A4 साईजचं page तुमचं असलं पाहिजे. Size of file should be not exceeding 500 KB. अशा प्रकारचे सर्व डॉक्युमेंटबद्दल तुम्हाला इथे माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर इथे अप्लाय कसं करायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही PDF download करून घ्यायची आहे. PDFच्या शेवटच्या पानामध्ये तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करण्यासाठी लिंक मिळेल. या लिंकवर करून तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही स्टेट बँकमधली जाहिरात निघालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.